जरांगी पाटील यांनी मराठा आंदोलक शिष्टमंडळातील सदस्यांच्या हातानं पाणी पिलंय जरांगी पाटलांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे त्यामुळे जरांगी पाटलांची तब्येत अत्यंत खालावली होती त्यामुळे जरांगी पाटलांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा बांधव अंतरवालीत दाखल झालेत जरांगी पाटलांनी पाणी पिण्यासाठी हा सगळा मराठा समाज घोषणाबाजी करतोय यावेळी जरांगे पाटील यांचे गुरु शिवाजी महाराज नारायण गडकर आणि त्यांचे आंदोलन शिष्टमंडळातील सदस्य स्टेजवरती गेले आणि जरांगी पाटलांना पाणी पिण्याचा आग्रह करत त्यांना पाणी पाजलंय त्यानंतर सगळ्या मराठा बांधवांनी यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं मात्र पाणी पिताना जरंगे पाटलेंना अश्रू अनावर झाले होते तेज वार्ता न्यूज नेटवर्क जालना Kaman, kaman, kaman